या उपोषणासाठी वीर योद्धा प्रतिष्ठानचा जाहीर पाठिंबा दर्शवतो आणि यांच्या मागण्या रास्त आहेत, त्या मागण्या मान्य करा करण्यासाठी वीर योद्धा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य बारामती तालुका अध्यक्ष व संघटक यांच्या वतीने या उपोषणाला व आंदोलनाला जाहीर पाठिंबा दर्शवतो.
हावरे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने मी आज श्री सोमेश्वर सहकारी कारखान्याच्या गेटच्या समोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण आदरणीय हुमरे साहेब करंजे ग्रामस्थ यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. आज आपल्याला जाणीवपूर्वक सांगूशी वाटतंय की या उपोषणाची वेळ काय येते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांना समान न्याय असणं गरजेचं आहे, पण करंजेमध्ये हायस्कूलसारखी एक संस्था आहे, शाळा आहे. या शाळेमध्ये शिक्षकांचा दर्जा असेल, काय सुविधा असतील, लॅबच्या सुविधा असतील, चांगल्या प्रकारचं शिक्षण असेल, हे कुठंतरी इतर शाळेंचा ज्या कारखान्याच्या पंचक्रोशीमध्ये येणाऱ्या शाळांची जर तुलना केली तर ते विकास फार कमी प्रमाणात आढळून येतोय. या माध्यमातून खऱ्या अर्थाने जर सर्वसामान्याला जर न्याय द्यायचं काम असेल तर प्रथम शिक्षकां प्रथम शाळेमध्ये चांगल्या सुविधा, उच्च प्रकारचं शिक्षण पाहिजे असं ग्रामस्थांचं मत आहे. दुसरी गोष्ट की हा कारखाना जो आपल्यासमोर उभा दिसतोय हा सर्व सभासदांच्या मालकीचा आहे आणि या सभासदाच्या मालकीचा असताना या कारखान्यामध्ये भूमिपुत्रांना, त्यामध्ये सर्व बहुमज बहुजनांना, तेथील मुलांना त्यासाठी काम आवश्यक देणं गरजेचं होतं. पण या ठिकाणी परिस्थिती वेगळी दिसते, ज्याचा वशिला त्यालाच नोकरी अशा प्रकारचं काम या कारखान्यामध्ये चाललेलं आहे. माननीय श्री आदरणीय बुवासाहेब हुमरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी उपोषण होत आहे. त्यांची मागणी आहे की दोन हजार बावीसपर्यंत साधारण सगळं बहुजनांचं जर तुम्ही कारखान्यातलं जर कामाचं जर शेड्यूल बघितलं असेल की त्या नोकऱ्यांचा विषय जर घेतला असेल तर एकशे शेहेचाळीस पदं रिक्त आहेत. जर ती रिक्त असतील तर ती का भरली नाहीत, ती भरलीच जात नाहीत, याचं कारण काय तर त्यांनी लेखी स्वरूपात या ठिकाणी द्यावं. आणि इथून पुढं जर शाळेच्या माध्यमातून असेल किंवा नोकरीच्या माध्यमातून असेल जर त्यांनी न्याय दिला नाही तर मी वीर योद्धा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष आदरणीय बापूसाहेब ढावरे आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने जाहीर या ठिकाणी कारखान्याचा निषेध करतो आणि याही पेक्षा तीव्र आंदोलन करू अशी ग्वाही देतो आणि या ठिकाणी मी थांबतो.